त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा,
नाही, मी अशीच त्यांच्याकडे.
तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या श्रीमती शेंडे मॅडम, या विचारपीठावर उपस्थित सर्व भगिनी, या सर्वांना मी जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. गोस्वामी तुलसीदास रामचरित मानसमध्ये म्हणतात, नारी नारी मत कहो यारो, नारी रतन की खान, इसी नारी से पैदा हुए हैं राम लखन हनुमान, राम राम लखन हनुमान. रामायण हे एक आदर्श आहे, जीवन जगण्याचा तो एक प्रशस्त मार्ग आहे. समाजोन्नतीसाठी, राष्ट्रोन्नतीसाठी हे दोन्ही पहिये, दोन्ही चाक जर व्यवस्थित असतील तर ते कुटुंब, ते परिवार, तो समाज, तो राष्ट्र त्याचं उत्थान झाल्याशिवाय राहत नाही. पण प्रपंच आहे, तो फाटकाच असतो, तो नेटकाच करावा लागतो. या दिनाचं औचित्य म्हणून पण माझी जी एक कविता होती तिला मी वेगळं स्वरूप देऊन टाकलं, ती तुमच्याकडे सादर करतो. सावित्रीबाई फुलेंची प्रतिमा आपल्यासमोर आहे, कवितेचं नावही आहे सावित्रीची लेक. चाल उठ हाती घे सावित्रीची लेखणी, जय हो
विजय हो.
जय हो विजय हो. चाल उठ हाती घे सावित्रीची लेखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. पुरे झाले जगणे बंदिवान सारखे, पुरे झाले जगणे बंदिवान सारखे, तोड पाच सगळे फाड सारे बुरखे. सीता द्रौपदीची आता देऊ नको चाचणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. जग गेल चंद्रावर पाय तुझे खोलात, सोडे आता फिरणे परंपरेच्या गोलात. सूर्य व्हायचे तुला तू नको होऊ चांदणी, सूर्य व्हायचे तुला तू नको होऊ चांदणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. बांध मनी खून गाठ होईत होई सत्वर, बांध मनी खून घाट सिद्ध होई सत्वर, ठाव घे क्षितिजाचा सोड भीती लवकर. तूच काली तूच दुर्गा तू भवानी देखणी. का दिसतात माझ्या भगिनी आज? तूच काली तूच दुर्गा तू भवानी देखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. संकुचित होऊ नको उचल पहिले पाऊल, शिक्षणाच्या आरशात प्रगतीची चाहूल. कल्पना सुनीता बघ खुणविते न भांगणी, कल्पना सुनीता बघ खुणविते न भांगणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. तुझे भाग्य तुझ्या हाती तूच देई आकार, लेखणीच्या जोरावर भविष्याला साकार. तूच छोरी झलकारी राणी रण रागिणी, तूच छोरी झलकारी राणी रण रागिणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. शेवटचं कडवं. सावित्रीची लेक तू उठ आता झडकरी, सावित्रीची लेक तू उठ आता झडकरी, अज्ञानाच्या काळोखाला विद्येनेच दूर करी, अज्ञानाच्या काळोखाला विद्येनेच दूर करी. मा जिजाऊ शिवबाची आठवती हिरकणी, मा जिजाऊ शिवबाची आठवती हिरकणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी, हवी तशी कर तुझ्या भविष्याची आखणी. जय हो, धन्यवाद.